बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा. बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये, कमेंट करा. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक पण करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
कुठून आहात बोला सर्वजण, कसे आहात आपण? स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कमेंट करून सांगा कुठून आहात. लाईव्हला डबल टच केल्यावर लाईक होते. हाय जयश्री ताई, हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद जयश्री ताई. बोला जयश्री ताई. अरे एवढे जण गेले का वरती? राजू हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. राजू म्हणते 2 पेप्सी द्या. शिवानी पाटील हाय. कोणाकोणाचं कमेंट गेल्या? शिवानी हाय. राजू स्वागत आहे लाईव्हमध्ये. शिवानी स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ दुपार, झालं का जेवण? कमेंट अडकली होती. Good look. काय चाललंय? बर बर ताई, काय नाही, मी पण ब्लाऊज शिवते. जयश्री ताई ब्लाऊज शिवते. जेवण झालं का तुमचं जयश्री ताई? ब्लाऊज शिवते हो, असंच ब्लाऊज शिवत होते, ब्लाऊज शिवत होते. काय नाही चाललं. जेवण झालं का तुमचं? कमेंट अडकली. हा कमेंट अडकली होती, कमेंट अडकले होते. असंच ताई मग पण होतं लाईव्हला, तुमच्या पण लाईव्हला असं होतं का? म्हणते हो ना, जेवले हो का? मी पण, माझं पण जेवण झालं. माझं पण जेवण झालं जयश्रीताई.
शानू बाई, तुमचं व्हिडिओ नाही पाहिलं मी. मग कसं काय आली तू? का नाही बघितलं व्हिडिओ माझं? आपण कुठून कुठून राहू? कुठं आपण कुठून राहू? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. तू कुठून आहे सानू? सानू म्हणजे हिरव्या हिरव्या साडीमध्ये चांगली दिसत आहेत. हो का? हिरव्या आणि मले सुंदर दिसत आहे. तुम्हाला लेकरं बाळ काय आहे? आहे, दोन आहे. दोन आहे. तुला किती आहे? मला दोन आहे. काय गया तो व्हिडिओ जास्ती पाहिली मी. काय गया तो व्हिडिओ जास्त पाहिली मी. जयश्रीताई म्हणते नाही नाही येत मला मराठी, इंग्लिश नाही येत जयश्रीताई. इंग्रजी कमेंट नाही येत. इंग्रजी नाही येत वाचता मला. इंग्रजी कमेंट नाही येत. मला चार मुले एक ते किती? मला चार मुलं एक तीन मुलं आहेत. मला चार मुले आणि एक तीन मुलं आहेत ती मुले. जयश्रीताई म्हणते, आयो गुलाबी साडी आहे आणि ते शोकला कुठून तुम्ही हिरवी साडी दिसते. <laughs> काय माहिती, व्हिडिओमध्ये बघितलं असन गाण्यामध्ये. अजय हाय, स्वागत आहे अजय कुमार लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण? सहन सहन मराठी वाचता येतं का तुला बरोबर? येतं येतं मराठी वाचता. जयश्रीताई हसते. सह्याद्री म्हणते नमस्कार ताई. नमस्कार सह्याद्री, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सह्याद्री म्हणते शुभ दुपार. शुभ दुपार सह्याद्री. झालं का जेवण तुमचं सह्याद्री? का लेट लाईव्ह? जेवण राहिलं होतं बाकी, जेवण करत होते. प्रशांती हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. असंच आले होतं का? काय म्हणते असंच म्हणून तुमचं माणूस नाही आला अजून. नाही आला अजून. सह्याद्री म्हणती जोडीदार जोडीदार कष्ट करणारा असला की कठोरी वाटेतूनही सोनेरी प्रवास होतो. हो का? अरे वा, छान कमेंट. प्रशांती म्हणते शिवानी ताई हाय.
सह्याद्री म्हणते ओके. प्रशांती हसते. सह्याद्री म्हणते कसं आहे डीपी? हो, छान आहे डीपी. प्रशांती म्हणते येते परत. सह्याद्री म्हणते जोडीदार कष्ट करणारा असलं की कटोरी वाटेतूनही सोनेरी प्रवास होतो. हो का? धन्यवाद सह्याद्री. अमोल मॅडम, गाव कोणतं? आमचं अहिल्यानगर गाव आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे मी. सह्याद्री म्हणते ताई पिन कर. हे का? अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. किंग, किंग हाय, स्वागत आहे किंग लाईव्हमध्ये. शुभ दुपार किंग. सह्याद्री म्हणते हो. जयश्रीताई म्हणते ताई तुमचं इकडे काय शिलाई आहे? अस्तर लावून 200 रुपये आहे. सह्याद्री म्हणते ओके. अमोल म्हणतो मॅडम काय काम करता? मी टेलर काम करते अमोल. मणिभाऊ डन. मंगलताई नमस्कार. नमस्कार मणिदाऊ. शरद दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसं आहेस मणुमाऊ? शुभ दुपार. जेवण झालं का? किंग म्हणतात how are you काय डोईंग टोटल. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट सह्याद्री. अमोल म्हणतो बरं. सह्याद्री म्हणते आयो लय शिलाई आहे ताई. हो. जयश्री ताई म्हणते ओ एवढी कमी? तुमच्याकडे किती जयश्रीताई? प्रशांती म्हणते लाईक करून जाते काकू. का ग प्रशांती? थांब येईन मटनवालं, थांब. अमोल म्हणतं मॅडम जेवण झालं का? हो अमोल, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? मणिमा म्हणते मस्त आहे मी, मजेत आहे. हो का? बाकी आम्ही पण मजेत आहोत मणिमाऊ, मजेत आहोत. अजून आले की नाही इकडं? अमोल म्हणतात हो. जेवायचं बाकी आहे. हो का? लेट झालं मग एवढ्या उशिरा? शरद दादा एवढ्या उशिरा जेवण? सह्याद्री म्हणते मी मस्त बोकड खाऊन आले ताई. हो का? अरे वा, कुठं होती पार्टी? जयश्रीताई म्हणते अस्तर सोडून 250 रुपये आहे ताई. हो का? तुमच्याकडे मग भरपूर शिलाई आहे जयश्रीताई. नाही, आमच्याकडे एवढी शिलाई नाही जयश्रीताई, कमी आहे. अमोल म्हणतात मिस्टर काय करतं मॅडम? आमचे मिस्टर टेम्पो चालवतात. मणिमा म्हणते येणार 20 तारखेनंतर दुबईला. हो का? अच्छा, 20 तारखेनंतर नक्की येऊ मग. नंतर लाईव्ह चालू करणार का आल्यावर? अच्छा, मग आम्ही येऊ तुमचं लाईव्हला. मिस्टर काय करतात तुमचे? आमचे मिस्टर टेम्पो आहे आमचा आणि टेम्पो चालवतात. सह्याद्री म्हणते अमोल माने मॅडम बोलू नका पण ताई बोला. जयश्री म्हणती ताई म्हणती हो हो.
आणि सह्याद्री मणिमा म्हणते हो आले की लाईव्ह घेईन. ओ हो का, येऊ येऊ आम्ही पण. टायमिंग सांगा, आल्यावर आम्ही पण येऊ मणिमाऊ, नक्की येऊ. सह्याद्री म्हणते मंगलताई जेवण झालं का? हो झालं आमचं, झालं माझं जेवण. तुम्ही आले बोकड खाऊन. अमोल म्हणते सह्याद्रीचं गाव कोणतं? सह्याद्री गाव कोणतं सांग अमोलला. बोला, कमेंट करा, कमेंट करा, लाईक पण करा. सह्याद्री म्हणते दादा संभाजीनगर आहे. लाईक पण करा लाईव्हला सर्वांनी. अमोल म्हणतो ओके. शंतनू हाय काकू, स्वागत आहे शंतनू लाईव्हमध्ये. बोल बोल, काय म्हणतोस? झालं का जेवण वगैरे तुझं? सह्याद्री म्हणते शंतू नमस्कार. रेखा म्हणते हा जेवण झालं का? हो माझं आत्ताच जेवण झालं रेखा, आणि लाईव्ह चालू केलाय. तुझं झालं का रेखा जेवण? शंतनू म्हणतो जेवण केलं का? जयश्री म्हणते ओके ताई बाय, मला जरा बाहेर जायचं अस्तर वगैरे आणायला. हो का जयश्री ताई, बरं बाय. शंतनू म्हणतो हो आता जेवण झालं. सह्याद्री म्हणते रेखाताई नमस्कार. मणिमा म्हणते सर्वांनी सपोर्ट करा मला, मी रिटर्न करेन. शंतनू मणिमावला सबस्क्राईब कर. शंतनू, शंतनू मणिमाव चॅनलला सबस्क्राईब कर. शंतनू ऐकतो का? ऐकतो का ना? जयश्रीताई तुम्ही पण सपोर्ट करा मणिमाव चॅनलवरती. सह्याद्री म्हणते रेखाताई. शंतनू म्हणतो जेवण केलंस का सह्याद्री? सह्याद्री म्हणते शांतनू जेवण झालं. रेखा म्हणते बोला दादा. प्रशांती म्हणते काकी मला पण सपोर्ट कर. तुझं पण चॅनल आहे प्रशांती, मला कमेंट कर ना चॅनलवरती, कमेंट कर ना प्रशांती, कमेंट कर, नक्की तुला पण सपोर्ट करते. मणिमा म्हणते ताईचं हिडूला कमेंट आहे माझी, तिथून सब करा सर्वांनी. प्रशांती मणिमावला पण सब कर, तुला ते सब करतील. प्रशांती मणिमावला सब कर, माझ्या चॅनलवरती आहे कमेंट मणिमावची, मग तुला ते करतील प्रशांती.
ओके ओके, करते लगेच. हा, कर कर लगेच. ते तुला रिटर्न करतील. बोला, कमेंट करा. शंतनू म्हणतो, मनीमाऊ तुझी आयडी येत नाही आहे. अरे, माझ्या चॅनलवर जा ना. माझ्या ह्याला का आहे कमेंट? शंतनू, माझ्या ह्याला कमेंट आहे त्यांची. मणिमाऊचं कमेंट आहे माझ्या व्हिडिओला. व्हिडिओला कमेंट आहे, तिथं जा. प्रशांती म्हणती पोहले शॉर्टला केली बघा. अच्छा अच्छा, बरं झालं, बरं झालं.